श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
बघा असेच सर. ओम वृक्षाय नमा. वृक्षाय वृक्षदिंडी मोहीम आपण हे आज शिवनी बुद्रुक येथे झाडं लावण्याचं चालू आहे आणि आपण काल खालच्या जुन्या गावामध्ये आपण वृक्षारोपण केलेलं आहे. आमचं जुनं गाव भूकंपामध्ये वरी आलेलं आहे आणि तिथे आता पडीक आहे, तर त्या ठिकाणी झाडं लावून काही चार नद्याचा संगम आहे, झाडं लावून तिथे काही पर्यटन करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. ओम वृक्षाय.
बसा आता तापुरे साहेब, बस.
बोला पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव संत गोरोबा काका महाराज. ओम वृक्षाय नमः. भारत माता की, भारत माता की. हात लावा, हात लावा, चला. हे आता आपल्या दिंडीत इथे पुढे चला. टाकला सगळ्यांनी मातीला हात लावा. चला. हा, आहेत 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 आता पंचायत मध्ये लावायचे पाटील. या उभा राहा, या पाटील, या सगळे, या, या गावातले मंडळी उभा राहा सर, सगळे उभा राहा, या सर नांदेडकर. हर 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 महा.
भारत माता की, भारत माता की.
बोला पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव संत गोरोबा काका महाराज, श्री संत सावता महाराज की. हर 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 महादेव. भारत माता की, भारत माता की. पासून सप्ताह रामायण महाभारत चालू आहे, याची अजूनपर्यंत कुणी माहिती नाही. सर्व पूर्व सांगतात माझ्या लहानपणापासून आहे, पंजोबा सांगतात त्यांच्या लहानपणापासून आहे. असं हे ऐतिहासिक ऋषी मुनींना आणि चार नद्यांना व्यापलेलं हे सुंदर असं गाव आहे. या गावाला काही शेजारचे गाव दुबई असं म्हणतात शिवनी बुद्रुक या गावाला. असं हे इरिगेटेड गाव या ठिकाणी आमचं गाव आहे.
आणि आपण त्या गावातून जे भूकंपामध्ये वरी आल्यानंतर जो पडीत एरिया आहे तिथे पर्यटन छोटंसं करता येईल का असं मला अनेक वर्षापासून वाटतंय. त्याचे आता हे या वृक्षारोपणाने आपण मुहूर्तमेढ केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये वृक्षारोपण म्हणजेच पर्यटन असतं. त्या ठिकाणी जुने मंदिर आहेत, चार नद्याचा संगम आहे आणि पाहण्यासारखं आमचं गाव आहे जुनं. म्हणून हा अनेक दोन तीन महिन्यापासून श्री सिंग साहेब ज्यांनी जालना येथे नोकरीस असताना कार्यकारी अभियंता म्हणून चार हजार झाडं त्यांनी जालन्यामध्ये लावलेले आहेत. तसेच माझ्या हातानं त्यांच्या शेतावर दहा हजार झाडं त्यांनी पेरू, सीताफळ, आंबा लावलेला आहे. आणि यानंतर श्री गोरे आपले बिराजदार साहेब यांनी वीस वर्षापूर्वी त्यांच्या शेतामध्ये दोन हजार झाडं आपल्या वृक्षदिंडीच्या मार्फत लागवड केलेली आहे केशर आंब्याचे. हे अचानकपणे आपल्याला म्हेत्रे साहेब अभियंता एम एस सी बी येथून आता रिटायर आहेत. त्यानंतर श्री गोरे साहेबांचा तर अख्ख्या गावाला आमच्या परिचय आहे, ज्यांच्या आधारामुळं मी इकडे गावाकडे आलेलो आहे आणि ग्रामीण भागामध्ये काहीतरी विकास करावं, गावामध्ये चांगला रोजगार निर्माण करावं असं मी त्यांना पंचवीस वर्षापूर्वी थोडं चर्चा केली. त्यांनी म्हटले तुम्ही काम करायचं, मी तुमच्या पाठीशी आहे, असे माझे मित्र श्री गोरे साहेब. सत्कार करायचा आहे, चला या लवकर. आपलं भाग्य आणि आपलं सुद्धा इथं काम केलेलं आहे. एक लाख झाडं आपण यावर्षी लावलेले आहेत, त्यापैकी पंच्याण्णव हजार झाडाचं काम झालेलं आहे.
रात्रंदिवस हे कष्ट शेतकऱ्याला माहिती आहे, तुम्ही सगळे शेतकरी आहात की इथं बोलण्यानं काम होत नाही. त्याला खूप चिकाटी लागते, जिद्द लागते, मेहनत लागते, माणसं सांभाळायला लागतात, आर्थिक दृष्ट्या तोंड द्यावं लागतं. त्या सगळ्या गोष्टीवर मात करून पृथ्वीराज प्रतापरे साहेबांनी आतापर्यंत वीस वर्षामध्ये अविरतपणे वृक्षारोपण.
Thank you sir. Sir, मी आत्ताच या कार्यक्रमामध्ये ऐकलेलं आहे की दत्तापुरे साहेबांनी महाराष्ट्र नाही, भारत नाही तर बाहेर देशातही झाडं लावलीत, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
मी दिलीप कुमार शिवाजीराव खंडेराय, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. मला खूप आनंद झाला या शिवणी ग्राम या शहर गावात येऊन, कारण दत्तापुरे सरांना आम्ही अनेक वर्षापासून पाहतो. गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांनी जवळजवळ एक लाखाच्या जवळजवळ झाडांचं रोपण केलेलं आहे. रोपणच नाही, नुकतं ते झाडांची वाढ झाल्यानंतर सुद्धा त्या झाडांची फळं फळं फुलं बाजारात आणण्यापर्यंत काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे हे खूप महत्त्वाचं मनातून असलेलं होतं. आता मी आताही मला आज कळालं की त्यांनी दुबईला नेऊन झाड लावलेलं आहे. बघा काय वेडपण असतं. दुबई पर्यंतचा प्रवास हा माणसांना अवघड असतो किंवा असलेलं साहित्य सोबतचं घेऊन जाणं अवघड भाग आहे. त्यात त्यांनी आपल्यासोबत झाड नेलं आणि झाड नेऊन त्यांनी शहरात तिथं लावलं. म्हणजे हा किती मोठापणा, वेडपणा म्हणायला लागेल. त्या झाडावरचं प्रेम, त्या झाडावर समजा असलेले काही जे त्यांचं आहे त्याग वगैरे, खरं तर हे अनेक लोक बोलतात, खूप बाल बोलताना मी पाहिलेलं आहे, पण प्रत्यक्ष कृतीत उतरून गेल्या आणि तीस चाळीस वर्षामध्ये काम करणारा एकमेव माणूस मला दत्तापुरे सर दिसले. मला प्रचंड आनंद झाला. त्यांची संपूर्ण मित्रमंडळी आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात वेगवेगळ्या पदावर, सन्माननीय पदावर असलेली मंडळी आज त्यांच्या प्रेमापोटी ह्या छोट्याशा ग्रामामध्ये आली आणि येऊन त्यांचं हे भरपूर त्यांनी अनेक वर्षापासून तसं ते काम पाहतातच, पण आज प्रत्यक्ष त्यांनी पाहिल्यानंतर खरं मलाही सुद्धा खूप मन भरून आलं. कारण आजच्या नवीन पिढीला सुद्धा कळावं म्हणून त्यांनी लहान लहान मुलांच्या हस्ते ते वृक्षारोपण केलेलं होतं. त्यासोबत गावातली तरुण मंडळी होती. विशेष म्हणजे त्यांच्या प्रेरणासोबत जे असलेलं वृक्षारोपण आणि शहरातली गा गावातली मुलं जी आता तरुणाई आहे, आता बघितले तरुणाई कुणीकडलं चालली तुम्हाला आम्हाला सगळ्याला सांगायची गरज नाही, पण अशामध्ये सुद्धा आज यांच्या श गावामध्ये अनेक तरुण अगदी पैलवान आहेत, कबड्डी कबड्डीचे खेळाडू आहेत. म्हणजे शरीर सुद्धा किती चांगल्या प्रकारे कमावा आणि तरुणांचं शरीर कमावणं हा महत्त्वाचा जो ध्यास आहे इतरांच्या पुढं असावा, त्यापासून त्यांनी प्रेरणा घ्यावी, हा एक उद्देश त्यांचा मला आवडला. आणि त्या सगळ्या ग्रामस्थ असलेल्या त्या मुलांचं, तरुण तरुणांचं जे पैलवानकीकडं ह्या क्रीडा क्षेत्राकडं वळलेले आहेत त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. खरंच मला प्रचंड आनंद झाला या आज गावात आल्यानंतर आणि मी भारावून गेलो. माझ्यासोबत जी जा माझी मित्रमंडळी आलेली आहेत, माझी पाहुणे मंडळी आलेली आहेत, त्यांना सुद्धा हे काम पाहून खूप मनापासून आनंद झाला की या ग्रामीण भागात सुद्धा हा हे काम चालू शकतं. मी त्यांचं जे फार्म फार्म हाऊस मी पाहिलेलं आहे, त्या फार्म हाऊसमध्ये त्यांनी लावलेली विविध जातींची झाडं जी आहेत आणि त्याचं संगोपन संवर्धन कशा पद्धतीनं करतात मी त्याला पाहिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे द दत्तापुरे सरांसोबत आल्यानंतर त्यांच्या परिचयासोबत त्यांची जी मित्रमंडळी आहे जे या क्षेत्रामध्ये प्रचंड पद्धतीनं काम करतात हे मला माहिती नव्हतं. खरं हा ह्या निमित्तानं हे माहिती झालं, खूप बरं वाटलं, आनंद झाला. धन्यवाद, नमस्कार.
आमचा माझा एक असा प्रश्न आहे सर, तुम्ही वक वृक्षप्रेमी आहात, आणि या पंचक्रोशीतील लोकांना तुमचा काय संदेश असेल?
हो. हा, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे हे संत तुकाराम महाराजांचं म्हणणं होतं. त्यांनी त्या अभंगामध्ये वर्णित केलं होतं किती वर्षापूर्वी, अनेक वर्षापूर्वी. खरं तर हे सांगायची ग्रामीण भागाच्या लोकांना गरज नाही, कारण ते नेहमी कोणत्याही मंदिरामध्ये बसून रात्रीला भजन जे करतात आषाढ एकादशीला किंवा दरवर्षा दर महिन्याच्या एकादशीला, ते त्यांच्या तोंडातून मुखोद्गत बाहेर पडतं. त्या मंडळीला सांगण्याची गरज नाही. ते तुम्ही बघा, शहराच्या घर आपल्या शेताच्या वेगवेगळ्या धुऱ्यांवर किंवा माळरानावर गायरांमध्ये त्यांनी नेहमी झाडं लावलेलं असतं, त्याचं संगोपन केलेलं असतं. विशेष म्हणजे सरकारचाही महत्त्वपूर्ण मला यातला भाग वाटतो की त्यांनी गॅस एजन्सीच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी मुफ्त पद्धतीनं गॅस पोहोचवलेला असल्यामुळं आता लोकांना जळतणाची किंवा जाळण्यासाठी लाकडांची गरज नाही राहिली. लाकडाची गरज नाही राहिल्यामुळं आणि विविध आपल्या उपयोगी जे आहेत वस्तू त्या सगळ्या प्लास्टिक किंवा इतर धातू वस्तूमधून तयार व्हायला लागल्या, तेव्हा लाकडांचं प्रमाण कमी झालं. त्यामुळं आता जास्तीत जास्त लागवड व्हायला लागली आणि लोक झाडं तोडीपासून किंवा जंगल तोडीपासून थोडंसं कमी प्रमाण झालं असं वा असं मला वाटतं. आणि त्याचं स्वरूप आपल्याला आज ग्रामीण भागामध्ये किंवा शेता रानामध्ये गायरान जागेमध्ये पाहायला मिळतं. माझ्या गावात मला आठवतं, मी लहान असताना गायरान जागेमध्ये पहाडा माळावर कुठं झाडं दिसायची नाही अजिबात, कुठं तर काटे का काटेरी झुडपं दिसायची. पण आज मी पाहतो अगदी भरगच्च त्या वृक्षानं गर्दी केलेलं सगळं मला गायरान किंवा पर्वत किंवा ते पहाडं मला बघायला मिळतात. हा एक खूप मोठा बदल आहे.